नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय? आजचं आपलं अक्षर आहे ड. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, अक्षर आहे ड. आपली मराठी वर्णमालेची जी चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आपण पुन्हा एकदा अक्षर घेतलेलं आहे ड, कारण मला बरेच असे मेसेज आले होते की ड वरून आपली सोलापूरची फेमस अशी जी डिस्को भजी आहे ती झालीच पाहिजे. बघा, इथे या मी कमी तिखट अशा उभ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण अशा थोड्याशा आतून ह्याला कट देणार आहे. अशा कट करून घ्यायच्यात व्यवस्थित. या मिरच्या ना कमी तिखट असतात, त्यामुळे ह्यातल्या बिया काढायची गरज नाहीये. जर तुम्ही जास्त तिखटवाल्या मिरच्या घेतल्या तर त्यामधल्या मात्र बिया काढून घ्या. भजीच्या आवरणासाठी आपण इथं डाळीचं पीठ 1 वाटी घेतोय, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, जिरे थोडेसे हातावर चोळून घालते, थोडासा हा पण हातावर चोळून घ्यायचा आहे, छान असा वास येतो. पीठ, थोडंसं लाल तिखट, हे स्किप केलं ना तरी चालेल. आता हे पहिल्यांदा कोरडे जिन्नस मिक्स करायचे आणि त्यानंतर लागेल असं पाणी आपण घालून बॅटर करून घेऊया. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाहीये, पातळ करायचं नाहीये बॅटर. थोडंसं अजून मी पाणी घालते. बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, खूप जास्त पातळ पण नको. तेल थोडंसं गरम करायचं आहे आता. आता चिमूटभर आपण ह्यामध्ये सोडा घालूया. थोडंसं जे तेल गरम झालंय ना, ज्याला आपण मोहन म्हणतो, ते या सोड्यावर घालायचंय छान असं फुलण्यासाठी. अगदी एकच चमचा मी बरोबर घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात. आता काय करणार आहे मी, एक एक मिरची यामध्ये घालून आपण आता तळून घेऊयात. हे मोठं भांडं घ्यायचं कारण तेच आहे पीठ भिजवण्यासाठी. व्यवस्थित मिरचीला हे सगळं पीठ लागलं पाहिजे, भरपूर लावायचे पीठ आणि तळायची. हे बघा, छान असे आपले भजी तळून तयार आहेत. तर ही तर झाली पहिली स्टेप. आणखीन आपल्याला पुन्हा एकदा या थंड झाल्या की तळायची. भजी आता तळली आहे ना, थोडीशी थंड होऊ द्यायची, म्हणजे आपल्याला कट करायला लागेल. काय होतं, भजी थोडीशी थंड झाली ना, कट करायला पण सोपी जाते. तर आपल्याला जसे छोटे मोठे काप आवडतील तसे आपण करून घेऊया.
तुम्हाला माहिती का सोलापूरमध्ये आंध्र भजी किंवा ही अशी डिस्को भजी कुठे मिळते? कमेंटमध्ये मला सांगा बरं. आपलं गरमच आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला डबल फ्राय करायचे. आता हे जेवढे भरपूर बसतील तेवढे घालायचे आणि पुन्हा एकदा कुरकुरीत तळून घ्यायचे. मस्त असे आपले तळलेले आहेत कुरकुरीत. आता शेवटची स्टेप म्हणजे काय, यावर मी चाट मसाला घालते थोडासा, आणि जेव्हा भजी गरम असते ना तेव्हाच घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा चाट मसाला. तयार आहे आपली ड पासून सोलापूरची स्पेशल डिस्को भजी. टेस्ट करून बघूया. मस्त. तर बरेच मेसेज आले होते आणि त्यानुसार आपण केलेली आहे सोलापूरची स्पेशल अशी डिस्को भजी.